कॅमेरामॅन फोकस करो.
म्हण्या बघ, तुला बोलले ना हात लावू नको. हा बघ मग.
नाग आहे नाग.
हॅलो मित्रांनो, आपल्याला पवाळे एक रेस्क्यू कॉल आलेला आहे. 3-4 झाडांवरती एक साप फिरतोय. अंदाजे आपल्याला असं वाटतंय की रुखई असणार आहे. आपण त्यांना म्हणालो की रुखई बिनविषारी साप आहे, पकडायची गरज नाहीये. ते म्हणतात डोका मोठा आहे, ही रुखई वगैरे नाहीये, विषारी साप आहे, धोकादायक आहे, म्हणून आपल्याला कॉलला जायचं आहे. सध्या मी तुषारच्या जोडीला इथे नवदुर्गा धाब्यावरती आहे, त्याचं काम चालू असतं इथे, माझ्या जोडीला असतो नेहमी रेस्क्यूला. आणि आपले मित्र येत आहेत तिकडनं देवप्यामधनं, ते आले की आपण लगेच निघूया आणि बघूया रेस्क्यूला काय होतंय ते. ठीक आहे मित्रांनो, आमचे मित्र 2-2 मिनिट करता 10 मिनिटात पोहोचलेले आहेत तिथे. तर आम्ही आता निघालेलो आहे रेस्क्यूला. पवाळे.
अरे या झाडावरती लाकडांचेच गेले.
हा ती बघा, ती बघा.
कुठं?
ठीक आहे, ठीक आहे. हा हा बाजूला भाई, आधी तर बघ.
अरे भाने इकडे पळायची नाही.
तिकडे आहे ना आमचा माणूस.
नाही का? तिथंच घुसले. बाजूला.
पहिले वाकड्यानं घ्या रे. ओके, बाकी बघ धरली रे.
काय बेकार पकडलंय. आई शपथ बेकार.
इकडे इकडे आला जरा सांग.
ते बघ आणि पलट्यात.
नाही, तो उडी तिथं मारतोय. एक मिनिट शांत राहा. त्याच्या हातात उडी मारते, तुम्ही का तिकडे ओरडताय? त्याने ओरडायला पाहिजे. तिला जर का चावायचं असेल तर तिचा तो तिला चावायचं नाही, तिला पळायचं म्हणून ती उड्या मारते.
वर वर घे, वर घे.
काय?
टॉयलेट केली.
हा काय काही तेलूच नाहीये.
तेलूच आहे ना? काय आहे ना?
तिला असं वाटायला पाहिजे की ती फिरते म्हणून तिला तो अलगद धरतोय, नाहीतर त्याने तिला पकडून ठेवला तर तिला हलता पण नाही येणार. आणि तसा जर का ठेवला तर मग त्याच्यात चावेल ती.
चालेल, बरोबर आहे.
म्हणून आम्हाला थोडस तिला फ्री ठेवायला लागतं. बाकी काय नाही. आणि कुठे गेला ये हिरो? हे काय आमचा जावा नाही, तुम्हाला खिलोणा वाटतंय.
हो.
आम्ही ओळख आहे, माहिती आहे म्हणून तेवढं शांत आहे.
नाही नाही, बरोबर आहे.
या सापाला तुम्ही घाबरत असाल पण हा आता इकडे एक मिनिट बघा, या सापाच्या तोंडापर्यंत हात गेला तरी चावणार नाही तुम्हाला.
नाही ना, आपण कसं तुमचं कसं हे होऊन गेलेलं आहे.
आता माझ्याकडे जादू आहे, मंत्र आहे, असा काही विशेष नाही.
असं काही नाही.
काय हा, असा काय नाहीये. आणि जर का तुम्हाला परत हा साप दिसतोय, ओळख एकदम सोपी आहे. याच्या तोंडाखाली तुम्हाला काळ्या रेषा दिसतील.
हा,
आता एवढ्यात आम्हाला याच सापासाठी फोन टोकावड्यावरनं आला होता. असं जर का धामण पकडायला आम्हाला तालुका फिरायला लागला तर तालुका 900 किलोमीटर मध्ये आहे पूर्ण, आणि तालुक्यामध्ये 206 पेक्षा जास्त गाव आहेत.
हो बरोबर.
या सापासाठी फिरायला लागला तर आम्हाला काम धंदा सोडायला लागतील मग. त्याच्यामुळे तुम्ही
पण ती वरच काय दिसायला वर पानांच्यात होती ना झाडांच्या
नाही, त्यांचं म्हणणं तुम्ही पण केलं असा.
दिसायला आमचा प्रयत्न काय माहितीये का, हा घरी येत ना महिलाच असतात जास्त, तुम्ही ओळख करायला शिका, तुमची भीती कमी होईल.
खालून नाही बघितली आम्ही, खालून म्हटली वर तर झाडावर बसलेली.
आमचं काय नाही,
एवढी मोठी बघून आम्ही घाबरलो.
ही काहीच मोठी नाहीये, हिच्यापेक्षा अजून तिप्पट होईल.
ही काहीच नाही.
कसलं काय गरम पाणी रेडी होता काय? तिकडे कॅमेरामॅन फोकस करो. हे याला अर्थ नाहीये. जर का साप मारता येत असेल तर मारायचा, आणि मारता येत नसेल ना सर्पमित्रांना बोलवायचा, मग हे चुकीचं आहे.
ठेवून पण नाही मारली मग
आणि एवढं लक्षात घ्या, आपल्याकडे जर का तुम्हाला झाडावरती साप दिसतोय तर झाडावरती शक्यतो बिनविषारी साप आहेत, विषारी साप झाडावरती चढत नाहीयेत. एक जर का चुकून विषारी साप झाडावरती चढला तर तो नाग आहे, आणि तो बहुतेक सगळ्यांना ओळखता येतो. नाही ओळखता आला तर फक्त एक छोटासा फोटो काढा. आता बोलता एवढा मोठा साप आहे आणि फोटो काढताना तुम्हाला फोटो नव्हता काढता येत. हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण पवाळे येथे एक रॅट स्नेक रेस्क्यू केली होती. आमचे भानुदास दादा देसले, निलेश भाऊ जाधव जोडीला होते. एवढ्यात आपण रेस्क्यू केलेली आहे आणि आपण हार्डली 200 मीटरच्या अंतरावर आहोत. लगेच आपण इथे तिला सोडत आहोत. फोन केला होता आपल्याला एक पतंगराव म्हणून आपले मित्र आहेत, त्याने कॉल केला होता. लगेच आपण त्याला रिलीज करत आहोत तुमच्या समोरच.
लगेच सोडून देतो ना. नाही रे, बांधा चालू ठेवायची तिला. तिकडे कुठे चालली?
जाऊ दे तिची चॉईस. हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण पवाळे येथे रॅट स्नेक रेस्क्यू केली होती आणि ती रिलीज पण केली. घरीच चाललो होतो तर आपल्याला साजईतनं कॉल आलेला आहे आणि ते म्हणतात की घरामध्ये त्यांच्या आतमध्ये घरामध्ये कुठेतरी एका फरशी खाली साप आहे. तर बघूया रेस्क्यूला काय होतंय ते. कोबरा असण्याची शक्यता आहे, बघूया काय होतंय ते.
झाली. हा बरोबर, मागच्या वेळेस तू होता किल्ला मला वाटतंय. याच्यावरती होता तो, याच्यावरती साप होता तो. हा घे ना. कुठे दिसतोय?
दरवाजा खोला. आता काय ते फळली खाली गेली. काय आहे, काय साप आहे का काय तू
पिंट्या आहे, पिंट्या.
बॅट द्या वहिनी.
कशाच्या खाली?
ती फली नाही.
हा तो नागोबा आहे. साप मारायचे का?
नाही नाही, मारतच नाही, सोडून द्यायचा नेऊन.
कशासाठी नाही पण कशासाठी नाही मारावं म्हणून का?
नाही मारावा.
नाही एवढं
कुठलाच प्राणी झाला तरी आपण काय झालो आणि तो काय झाला.
ठीक आहे, ठीक आहे. हा बरणी आहे का तुमच्याकडे एखादी छोटी?
हा मोहिनी थोडी बरी.
तरी होईल, जाऊ दे.
वा, ही तर मोठा आहे.
हा आता कसं काम केलं? आता आता मला वाटतं मी पण बसू शकतो याच्यात. पकड ना.
हा,
म्हण्या बघ, तुला बोलले ना हात लावू नको.
याचं सांगितलं.
हा बघ मग.
आतमध्ये अंधार होता ना लय. कुठे जात?
हे बाबा काय म्हणते दिसत.
झाकण दे. सुटली पाहिजे.
मी म्हणजे कसा तो परत खालतून डोका काढू शकतो ना.
मॅगी.
सुटली असल्यावरती असा आम्हाला सोपं पडतो जरा.
भरला का?
याला
वर नाग आहे.
भरला का भरणी?
डुप्लिकेट वगैरे काही वस्तूच नसते ना आपल्याकडे.
नाही नाही, सापामध्ये म्हणून पकडत नाही. त्याला काय होलबील मारतोय?
डुप्लिकेट कुठलाच नसतो. नाही आम्ही लगेच सोडून देऊ त्याला.
सरपाच्या आतमध्ये लय परमा हे असतात जाती.
काय काही जाती नाही, जाती माणसांच्याच आहेत.
सरपंचच नाही काय?
नाग आहे, नाग आहे, नाग आहे.
नाही रे, मला पण ओळखता येतो.
नाग आहे नाग.
तुम्हाला काय प्रश्न असतील तर विचारून घ्या आता, आम्ही गेल्यावरती नको. हा हा दादा एवढंच बोलले, ओरिजिनल आहे का? डुप्लिकेट कुठलेच साप नसतात, सगळे ओरिजिनलच असतात. फक्त हा विषारी साप आहे आपल्याकडचा पांढरा, यालाच पुस्तकी नाव नाग आहे. दोन्ही एकच साप आहेत, वेगळे नाहीये. आणि याच्या मानेखाली एक असली का लोक त्याला दीड लाऱ्या अडीच लाऱ्या असं बोलतात.
भाऊच्या.
आहे ना, आहे ना.
त्या पट्टींवरून माणूस मरत नाही, माणूस आपल्या भीतीने मरतो. साप कसाही असला तरी तुमच्याकडे 3 तास असतात इलाजाला, घाबरत नका जाऊ फक्त.
हे साप आहे काय?
हे बारकाली पोरांना म्हणून घाबरले.
बघा मला तरी उंदीर वाटतं.
दिलीपच्या मागच्या वेळी पोराला पहिला पकडला ना, नागपंचमी दिवशी.
वानलेलं वानलेली बाई पण बोला
तो कंपनीत आपला.
हा ना,
हा.
नाही, घाबरूनच मेली बोला.
दाबू नको.
नाही वांजळ्याला ना आम्ही तिथे गेलो होतो, त्यांना त्यावेळेस अटॅक आला होता, घाबरले ते खूप जास्त.
वानलेली वान हा गो धक्का गो.
घाबरली ती.
आता हा साप जर का एखाद्याच्या चावला असता ना तर याच्या मानेखाली फक्त एकच पट्टी आहे, एक पट्टी म्हणजे एक लार आहे.
एकच आहे.
आपल्या याची साधी सोपी ओळख आहे. मग आपण एखाद्याला सहज बोलू का एक तासात माणूस मरेल.
मरेल हा तो घाबरतो.
एखाद्याच्या साप चावला आणि तुम्ही त्याला बोलले एक लारे एक तासात मारणार आहे, तो 10 मिनिटातच जीव सोडणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
असंच होतं.
घाबरून माणूस मरतो.
तुम्हाला कोणावरती राग असेल ना, त्याच्या साप चावला तर जाऊन बोला का 10 मिनिटात मारणार आहे, तो माराल 10 मिनिटात, जास्त लोड नाही घ्यायचा. म्हणून नाही, म्हणून आपण घाबरावायचं नाही कधी कोणाला काय झालं तर, फक्त दवाखान्यापर्यंत नेण्याची मदत
बरोबर आहे ना बाबा.
नाही पण तू आता सांगलं, आता या बायच्याच देईल.
करायची. काय हा कोणा याच्या बंधू
हा, हे म्हणजे रागाचं घेऊन बाई तुला जाऊन घाबरू दिली.
चुकून पण ती बाई करणार नाही.
घ्यावं परफेक्ट इथं ती काळी पट्टी एकच दिसते ती.
कोणाला किती जरी राग असला, हो ना, किती दुश्मन असला तरी हा विचार तर
अरे पण
एक तासात
कधीच
नाही, पण
मारा पाहिजे.
करणार नाही.
बोलतेच ना ने.
एक लारे हा.
एकला रे मग एक तासात एक लारे
एक लाऱ्या, दीड लाऱ्या, 2 लाऱ्या, अडीच लाऱ्या ह्या वेळेशी संबंधित नाहीयेत, त्या फक्त त्यांच्या जन्मखुणा आहेत. प्रत्येकाच्या अंगावरती काहीतरी जन्मखूण असते, तशी सापांच्या पण असते.
आपल्या पोरांच्या कसे असे येतात जन्म.
हा तशी त्यांच्या पण असते. त्या पट्ट्यांशी आणि माणसाच्या मरण्याशी वेळेशी काही संबंध नाही. ते फक्त त्या काही त्यांच्या मग काहीच पट्टी नसते, मग जागेवरतीच मारायला पाहिजे, बरोबर आहे ना? ज्याच्या काहीच पट्टी नसते.
रोज बाई वानलेची बाई असं लागत ना ग बियाणाला, असं लागत बियाणाला मी
ती घाबरून मिली रे.
ये ना, काढ ना फोटो आता.
घाबरून ना बाई गेली.
का ना फोटो बीपी वाढतील.
काढा काढा, तुला पाहिजे असेल तर तुला घेऊन पण ठेव.
तू फोटो काढला आलती.
हॅलो मित्रांनो, एवढ्यात आपण हा कोबरा साजई येथे रेस्क्यू केला होता प्रदीप घागस यांच्या घरी. नेहमी त्यांचे कॉल असतात आपल्याला, आणि जसं का फॉरेस्ट नियमानुसार साप जास्त लांब नसतात सोडायचे, तर आपण हार्डली गावापासून 300 मीटरच्या अंतरावरती आहोत आणि लगेच या सापाला इथे रिलीज करत आहोत. साप आहे का नाग?
साप वेगळा, नाग वेगळा.
असं आहे का?
हा, मी तेच नाग.
त्याची व्हिडिओ घ्या एकदम मस्त चालू.